नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, शेती ज्ञान आणि बाजारभाव या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घोडेगावमधील तागडमामा यांचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि मित्रांनो, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, सरकारने नाफेडचा कांदा बाहेर काढला आहे, त्यामुळे कांद्याचे बाजारभाव जास्त प्रमाणात वाढतील का नाही याची गॅरंटी नाही. त्याप्रमाणे मित्रांनो, आपण आपल्याकडे जेवढा कांदा असेल त्यामध्ये आपण थोडा थोडा विकावा अशी विनंती करतो, जेणेकरून आपल्याला भाव कमी झाले तरी पण नुकसान सहन करण्याची <clears throat> capacity मिळेल. चला मित्रांनो, आपण घोडेगावमधील तागडमामा यांच्याकडील बाजारभाव जाणून घेणार आहोत. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. मित्रांनो, घोडेगावमध्ये बत्तीस हजार दोनशे पंच्याऐंशी क्विंटलची आवक झाली. यामध्ये एकशे त्र्याऐंशी गाड्याची आवक होती. एकूण वजन अठरा लाख एकतीस हजार चारशे पंधरा असे होते. यामध्ये फुल गोळा मालाला चार हजार दोनशे ते चार हजार तीनशे रुपये असा दर मिळाला. मुक्कल मोठ्या मालाला चार हजार शंभर ते चार हजार दोनशे रुपये असा दर मिळाला. मीडियम मोठ्या मालाला चार हजार ते चार हजार शंभर रुपये असा दर मिळाला. गोलटी कांद्याला तीन हजार दोनशे ते तीन हजार चारशे रुपये असा दर मिळाला. गोलटा कांद्याला तीन हजार पाचशे ते तीन हजार आठशे रुपये असा दर मिळाला. जोड कांदा व बदला माल व कलर कमी भाव अशा मालाला एक हजार पाचशे ते दोन हजार, दोन हजार पाचशे, दोन हजार सातशे, तीन हजार रुपये, तीन हजार दोनशे, तीन हजार पाचशे रुपये असा दर मिळाला. आणि मित्रांनो, अपवादात्मक बाजारभाव चार हजार पाचशे ते चार हजार सहाशे रुपये याप्रमाणे राहिले. व्हिडिओमधून निरोप घेण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. जय हिंद, जय भारत.